1 कप उडदाची डाळ धुवून 3 तास भिजत ठेवली होती. डाळ तुम्ही 3 ते 4 तास भिजत ठेवू शकता. मी ह्याच कपाने 1 कप डाळ धुवून भिजत ठेवली होती. डाळीमधलं सगळं पाणी मी आता इथे काढून घेतले. डाळीमधलं पाणी काढून घेतलं की डाळ आपल्याला मिक्सरच्या भांड्यात घालताना सगळी एकदम घालायची नाही, तर थोडी थोडी करून घालून घ्यायची आहे. मी 2 बॅचमध्ये ही डाळ मिक्सरला फिरवून घेणार. डाळ मिक्सरला फिरवताना त्यामध्ये 1 हिरवी मिरची, 1 इंच आलं घालून घेतले. पाणी जास्त घालायचं नाही, 3 ते 4 टेबलस्पून ह्यापेक्षा जास्त घालायचं नाही. प्रत्येक वेळेला मिक्सरला डाळ फिरवताना मिरची आलं घालायचं नाही. पहिल्याच बॅचलाच मी इथे मिरची आणि आलं घालून घेतलेलं आहे. मी 1 मिरची घातली, तुम्ही तुमच्या आवडीनुसार मिरची कमी जास्त करू शकता. मिक्सरला फिरवलेली डाळ एका बाउलमध्ये काढून घेतली. एकदम बारीक मिक्स पीठ आहे डाळीचं तयार करून घ्यायचं आहे. दुसरी बॅचमधली डाळ जी मी ठेवली होती बाजूला ती सुद्धा मिक्सरला सगळी फिरवून घेतली. डाळ 3 ते 4 तास तुम्ही भिजवू शकता, पण तुम्हाला झटपट अगदी नाश्ता करायचा कोमट पाण्यामध्ये डाळ भिजवून ठेवू शकता. आपल्याला हे पीठ 10 मिनिटं झाकून रेस्ट करण्यासाठी ठेवायचं आहे. मध्यम साईजमध्ये मी इथे 4 टोमॅटो घेतले. तुम्ही मोठ्या साईजमध्ये घेणार असाल तर 2 टोमॅटो घ्या. टोमॅटोच्या वरचा जो डेटाचा भाग आहे काढून घ्यायचा आहे. टोमॅटो भिजते पाणी घालून 3 ते 4 मिनिटं टोमॅटो शिजवून घ्यायचे. आपण आता करत आहोत रस्सम मसाला. रस्सम मसाला करण्यासाठी अर्धा टेबलस्पून मी ते तेल घालून घेतलंय. तेलाचा वापर आपल्याला जास्त करायचा नाही. त्यामध्ये 1 चमचा तुरीची डाळ घालून घेतली. गॅस कमी ठेवूनच ही परतून घ्यायचे. हलका हिचा रंग बदली झाला की 1 चमचा चणा डाळ घालायची. चणा डाळ आणि तुवर डाळ भाजायला थोडासा वेळ लागतो, पण डाळी आधी भाजून घ्यायच्या आहेत. तुम्ही हा रस्सम मसाला असा करून जर स्टोअर करून फ्रीजच्या बाहेर ठेवला तर अगदी 6 महिने छान राहतो. दोन्ही डाळी अगदी छान खमंग अशा भाजून झालेल्या आहेत. छान सुवास यायला लागलाय. ह्यामध्ये 5 चमचे धने, 3 चमचे जिरं, 1 चमचा काळी मिरी, 7-8 बेडगी मिरची, 15 ते 20 कढीपत्त्याची पानं. डाळी दोन्ही आपल्या भाजत आल्या की नंतरच आपल्याला हे मसाले घालून घ्यायचे आहेत. धने जिरं भाजायला जास्त वेळ लागत नाही. छान खमंग असा सुवास यायला लागला. नंतर शेवटी गॅस बंद करायच्या आधीच पाव चमचा मेथी घालायची. मेथी घालून फक्त अर्धा मिनिटभरच परतून गॅस बंद करायचे. मेथी आपल्याला आधी घालायची नाही. मेथी जास्त अशी भाजली गेली की मसाल्याला कडवट अशी चव येते. त्यामुळेच मेथी आपल्याला शेवटी घालून फक्त अर्धा मिनिटभर परतून घेतलं, गॅस बंद केली. मसाला एका प्लेटमध्ये काढून थंड करून घेऊया. टोमॅटोसुद्धा इथे छान शिजलेले आहेत, थंडसुद्धा झालेले आहेत. टोमॅटोच्या वरचा डेटाकडचा भाग काढून घेतला, त्यामुळे ह्या टोमॅटोची साल तुम्ही बघाल तर सहज निघून येत आहे.
टॅमॅटो आपण शिजवून घेते, त्यामुळे रस्समला चव छान येते. कच्चे चिरून न घालता शिजवून घालून तुम्ही रस्सम करून बघा. टॅमॅटोची साल काढायचीच आहे. साल काढून आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये टॅमॅटो घालून कोथिंबीरचे देठ बारीक चिरून घातले. कोथिंबीरचे देठ घालणार असाल तर असे बारीक चिरून पाणी न घालता मिक्सरला टॅमॅटो फिरवून घेतले. टॅमॅटोची एकदम बारीक स्मूथ पेस्ट करायची नाही, तर अगदी हलकी अशी जाडसरच तुम्हाला इथे पेस्ट दिसत असेल. अशीच आपल्याला रस्समसाठी टॅमॅटोची पेस्ट करून घ्यायची आहे. कोथिंबीरच्या काड्या असतील तर अवश्य घाला, त्याने रस्समला चव छान येते. अर्धा वाटी तुरीची डाळ मी कुकरला 3 शिट्ट्यामध्ये शिजवून घेतले. रस्सम 2 प्रकारे केलं जातं. एका प्रकारामध्ये तुरीची डाळ आहे ती शिजवून त्यामध्ये घातली जाते आणि रस्सम करायचा. दुसऱ्या प्रकारामध्ये सेम फक्त करायचं आहे रस्सम ज्या पद्धतीत आता आपण करणार आहे, फक्त त्यामध्ये तुरीची डाळ घालायची नाही. अशा 2 पद्धतीमध्ये रस्सम केलं जातं. रस्सममध्ये डाळ घालताना ती डाळ अजिबात दिसली नाही पाहिजे, एक जीव असेच झाली पाहिजे. रस्सम घट्ट नसतं, ते पातळच असतं, हे तुम्ही लक्षात घ्या. त्यासाठी डाळ शिजवताना जास्त डाळ शिजवायची नाही. मी फक्त अर्धी वाटीच डाळ शिजवून आता इथे घोटून घेतली. मसाला भाजून घेतला होता, तो थंड झालेला आहे. अगदी छान कुरकुरीत मिरच्या झालेल्या आहेत. मिरचीची देठं आहेत ती मसाला भाजून झाल्यानंतरच काढून घ्यायची आहेत. आधीच देठं काढून मिरच्या भाजायच्या नाही. मिक्सरच्या भांड्यामध्ये मसाला घालण्याच्या आधी ते मिक्सरचं भांडं एकदम कोरडं असावं. मसाला पूर्ण थंड झाल्यावरच मिक्सरच्या भांड्यात घालून घ्या. छोटा अर्धा चमचा एवढे हिंग घालून मिक्सरला मसाला बारीक असा फिरवून घ्यायचा. एकदम बारीक पावडर तयार करायचे. खूप छान सुगंध रस्सम मसाल्याचा घरामध्ये येत आहे. तुम्ही जर एकदा हा रस्सम मसाला करून घरी स्टोअर करून ठेवला तर विकतचा कधीच आणणार नाही. एखाद्या हवाबंद बरणीमध्ये भरून तुम्ही स्टोअर करून ठेवू शकता. रस्सम मसाला तयार झालाय. फोडणीसाठी 7 ते 8 लसणीच्या पाकळ्या ठेचून घ्यायच्या. तुम्ही बारीक चिरून सुद्धा घालू शकता, पण अगदी हलक्या अशा ठेचून घेतल्या की चवीमध्ये फरक पडतो, म्हणून मी ठेचूनच लसूण फोडणीत घालणार आहे. 2 चमचे तेल गरम करून घेतले, त्यामध्ये 1 चमचा राई घातली. राई छान तडतडली, ठेचलेली लसूण आहे ती घालायची. त्यासोबतच 7-8 कढीपत्त्याची पानं घालून लसणीचा हलका रंग बदली होईपर्यंतच परतून घ्यायची आहे. फोडणी करताना गॅस एकदम कमीच ठेवायचा आहे. छोटा पाव चमचा एवढं इथे हिंग घालून घेतलाय. त्यासोबतच छोटा अर्धा चमचा हळदसुद्धा घातली. त्यानंतर जी मिक्सरला टॅमॅटोची प्युरी करून घेतली होती ती घालून घेतली. शिजवलेली डाळ इथे घालून घ्यायची. रस्सम घट्ट नसतं, पातळ असतं, त्यामुळे ते मी पातळच करणार आहे. तुम्हाला हवं असल्यास तुम्ही घट्टसुद्धा करू शकता.
ज्या मिक्सरच्या भांड्यामध्ये टॅमॅटोची प्युरी केली त्याच मिक्सरच्या भांड्यात थोडं पाणी घालून ते पाणीसुद्धा घालून घेतले. टॅमॅटो शिजवलेलं पाणी आहे ते घालून घेतले. तुम्ही इथे पाहू शकता इतपत मी हे सैल ठेवलेलं आहे. हळद घालताना दाखवलेला क्लिप माझी स्किप झाली, त्याबद्दल क्षमा असावी. तुम्ही फोडणीमध्ये हळदसुद्धा घालून घ्या. 4 चमचे चिंचेचं पाणी घातले, चवीनुसार मीठ म्हणजे 1 चमचा मीठ घातले आणि थोडासा गूळ घालून घेतलेला आहे. चिंचेचं पाणी घातलं त्यासोबत गूळसुद्धा आपल्याला घालायचे म्हणजे रस्समला चव छान येते. लिंबा एवढी चिंच भिजत घातली होती आणि त्याचंच पाणी मी इथे घालून घेतले. 5 ते 6 मिनिटं आता हे रस्सम छान असं उकळून घ्यायचंय. रस्सम उकळते तोपर्यंत 10 मिनिटं हे पीठ जे होतं ते बाजूला ठेवलं होतं ते सुद्धा अगदी छान असं फुलून आलंय. 7 ते 8 मिनिटं चांगलं एका डायरेक्शनमध्ये फेटून घ्यायचंय. इथे मी 7 ते 8 मिनिटं हे पीठ चांगलं फेटून घेतलंय. एकदम हलकं असं झालेलं आहे. एका वाटीमध्ये पाणी घेतले, पीठ घालून बघायचे. पीठ जर वरती असं तरंगायला लागलं की समजायचं चांगलं फेटलं गेलंय. असंच हलकं पीठ वडे करण्यासाठी हवं आहे. मिक्सरला डाळ फिरवताना जिरं घातलं नाही तर जिरं घालायचं आहे. चवीनुसार मीठ घालायचं आहे. जिरं जर आधीच घातलं तर वड्यांना काळपट असा रंग येतो. इथे जिरं आणि मीठ आहे ते पिठामध्ये मिक्स करून घेतलंय. तुम्हाला वाटलं की हे पीठ थोडं सैल झालं आहे तर तुम्ही ह्यामध्ये तांदळाचं मीठ मिक्स करू शकता, पण जास्त तांदळाचं पीठ घालू नका. व शक्यतो डाळ मिक्सरला फिरवताना त्या डाळीमध्येच तुम्ही जास्त पाण्याचा वापर अजिबात करू नका. रस्समला पण छान अशी उकळी आली. 5 ते 6 मिनिटं ही रस्सम मी चांगलं उकळून घेतले. जो रस्सम मसाला घालून घ्यायचा आहे, रस्सम मसाला असा घातला की त्याच्या गुठळ्या होतात. बाउलमध्ये 3 चमचे एवढा रस्सम मसाला काढून घेतलेला आहे. 3 चमचे एवढा घालणार आहोत. थोडंसं पाणी घालून आपल्याला ह्या मसाल्याची पेस्ट करून घ्यायची आणि ही पेस्ट रस्सममध्ये घालून घ्यायची. अशी पेस्ट घातली की ती रस्सममध्ये अगदी चांगली मिक्स होते. पेस्ट घालून घेतली की ही छान अशी मिक्स होते, म्हणून मसाला असाच न घालता अशी पेस्ट करून तुम्ही घालून घ्या. पेस्ट घालून झाल्यावरती एकच उकळी काढून घ्यायची. उकळी आली की वरून कोथिंबीर घालून मिक्स करून घ्यायचे. तुम्हाला रस्सम आहे ते तुम्ही 2 पद्धतीमध्ये करतात, तुम्हाला हवं त्या पद्धतीमध्ये तुम्ही रस्सम करू शकता. पहिली जी पद्धत आहे त्यामध्ये तूर डाळ घातली जात नाही, फक्त जी आपण टोमॅटोची प्युरी केली त्यामध्येच रस्सम केलं जातं. रस्सम मसाला घालून सेम पद्धत करायची, फक्त तूर डाळ घालायची नाही. रस्सम पातळ असतं, घट्ट नसतं. आणि दुसरी रस्सम करायची पद्धतमध्ये त्यामध्ये तूर डाळ शिजवून घातली जाते, जी पद्धत आज आपण बघितली.
रस्समचा छान सुगंध घरात दरवळत आहे. साऊथ इंडियन पद्धतीत रस्सम अप्रतिम चवीचं तयार झालंय. वडे तळायला घेऊया. त्यासाठी आधी तेल चांगलं कडकडीत गरम करून घेतलंय. वडे सोडताना थोडंसं अंतर ठेवूनच वडे घालून घ्यायचे. वडे घालून झाले की वरतून आपल्याला असं तेल घालत राहायचं, म्हणजे वडे सगळीकडून एकसारखे असे तळले जाते. पीठ चांगलं फेटून घेतलं. वडे तळाशी न बसतात ते खालून असे तळले गेले की तेलावरती तरंगायला लागतात. छान हलके असे होतात. ह्यावरूनच समजतं की अगदी परफेक्ट असे तयार झालेत. झाऱ्याने सगळीकडून उलट-पुलट करत वडे एकाच रंगावरती तळून घ्यायचे. वडा तळताना गॅस मध्यम ठेवायचे आहे. एकदम जास्त डार्क सोनेरी रंगावरती वडे तळायचे नाही. वडे तेलातून काढले तरी त्याची तळायची प्रोसेस चालू असते. हलका सोनेरी रंग येईपर्यंत उलट-पलट करून सगळीकडून एकसारख्या रंगावरती वडे इथे आपले तळून झाले. तळून घेऊया. बाहेरून छान कुरकुरीत, आतून सॉफ्ट उडदाच्या डाळीचे वडे आहेत ते तयार झालेले आहेत. वडे तळताना गॅस मध्यमच ठेवा. ह्याच पद्धतीत सगळे वडे मी आता तळून घेते. सगळे वडे तळून झालेले आहेत. एक वडा मी तोडून दाखवते. तुम्ही बघाल तर बाहेरून कुरकुरीत, आतून एकदम सॉफ्ट, जाळीदार उडदाच्या डाळीचे वडे इथे तयार झालेत. रेसिपी आवडल्यास लाईक करायला विसरू नका. लाईक करा, शेअर करा. चॅनलला सबस्क्राईब केला तर येणाऱ्या अशाच नवनवीन रेसिपी तुम्हाला पाहता येतील. rasamwada खाताना आपल्यावरती रस्सम घालून घ्यायचंय. तुम्हाला एकदम सॉफ्ट असा वडा रस्सममध्ये खाताना आवडत असेल तर तुम्ही गरम गरम रस्सम वड्यावरती घालून खाऊ शकता. खाण्याच्या 2 मिनिटं आधी वडा रस्सममध्ये घालून घ्या. छान कुरकुरीत असा तुम्हाला वडा रस्सममध्ये आवडत असेल तर तुम्ही लगेचच रस्सममध्ये वडा घातल्या घातल्या खाऊ शकता. तुम्ही इथे बघू शकता अगदी सहज आपला वडा तुटलेला आहे. अगदी मस्त मऊ लुसलुशीत हलका फुल असा आपला वडा आणि रस्समसुद्धा अगदी अप्रतिम चवीचं साऊथ इंडियन पद्धतीमध्ये तयार झालंय. रस्सम मसाला करण्यासाठी जे साहित्य आपण घेतलं ते मी इथे लिहून दिलेलं आहे. भेटूया पुन्हा लवकरच नवीन रेसिपीसोबत नवीन व्हिडिओमध्ये. रेसिपी संपूर्ण पाहिल्याबद्दल तुमचे मनपूर्वक धन्यवाद.